नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सातेवाडी येथे एक दुसरा बैल मैदान संपन्न होत आहे. एक दुसरा आणि एक बैल. तर या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचमहिंद केसरी सर्जा पळणार का? तर मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सर्जा आपल्याला 100% दिसणार आहे. आणि सर्जा म्हटलं की चर्चा असते ती गट क्रमांक किती, त्याच्यानंतर सर्जाचा पायरा कोण. तर मित्रांनो, या सातेवाडी एक दुसरा एक बैल मैदानात सर्जाचा पायरा दुसरा आहे. तर नक्की कोण? तर मित्रांनो, भारत या नंदीसोबत आज आपल्याला सर्जा पळताना दिसेल. आणि मित्रांनो, भारतसुद्धा टॉपचा नंदी आहे. आणि नक्की गट क्रमांक किती? तर गट क्रमांक 30 किंवा गट क्रमांक 32मध्ये आपल्याला वेगाचा शेवट सर्जा आज पळताना दिसणार आहे. पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 30 किंवा गट क्रमांक 32. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन मी नेहमी तुमच्यापर्यंत येत असतो. त्या याच्या पुढील सर्व अपडेट आपल्या चॅनलवरती बघायला भेटतील, त्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडली असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.